आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
सिने अभिनेता गोपाल वानखडे पत्नी सौ रेखा वानखडेसह खाकी लय भारी चित्रपटासाठी केली वैष्णवी देवीची प्रार्थना. प्रतिनिधी कवी सरकार इंगळी यांच्याकडून. दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांचा आगामी मराठी चित्रपट खाकी लय भारी या मराठी चित्रपटामध्ये नुकतीच अभिनेता गोपाल वानखडे यांची सेकंड खलनायक भूमिकेसाठी निवड झाली आहे. श्री उद्धव फंगाळ सर, दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांनी निवड केली आहे. दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांच्या देशभक्तीपर आधारित असलेल्या खाकी लय भारी म्हणजे देशाच्या दुश्मनासाठी लय डेंजर या मराठी चित्रपटाच्या बेस्ट खलनायकच्या शोधात असताना त्यांना गो अभिनेता गोपाल वानखडे यांच्या स्वरूपात जबरदस्त खलनायकाची भूमिका साकार मिळाली. अभिनेता गोपाल वानखडे व त्यांच्या पत्नी सौ रेखा वानखडे यांनी नुकतीच वैष्णवी देवीला आगामी पंधरा ऑगस्टला शूटिंगच्या सुरुवातीला खाकी लय भारी या चित्रपटाच्या यशस्वीसाठी प्रार्थना करून चित्रपट लवकर पूर्ण व्हावा असे साकडे घातले आहे. अभिनेता गोपाल वानखडे यांना असगर अलीच्या भूमिकेत आपल्या अभिनयाचा शिक्का आणि जबरदस्त छाप सोडणार आहे यात शंका नाही. भलेही भूमिका छोटी असो किंवा मोठी, परंतु ती मोठ्या ताकदीने निभाव निभावणार असल्याचे वानखडे यांच्याकडून सांगण्यात आले आहे.